सांगा, तुमचं दप्तर इथे राहतं, बरोबर?
हो.
चाबी तुमच्याकडे. अजून एक चाबी कोणाकडे?
याची चावी कोणाकडेच नाही.
कोणाकडे नाही. मग तुम्ही म्हणता दप्तर गायब झालं, त्याच्यावर डुप्लिकेट सह्या झालाय. थांबा, थांबा, थांबा. माझा पहिला प्रश्न पूर्ण होऊ द्या. डुप्लिकेट सह्या झालाय तर तुम्ही म्हणता त्याच्यावर सह्या झालाय आपल्या उताऱ्यांवर, मग त्याच्यावर तुमची कारवाई होईल का काही?
कारवाई मी लिगली करेन ना.
सुरतगाव
सार्वजनिक अनुषंगाने कारवाई होईल का? तुमच्यावर कारवाई करू का नाही मग ती?
मी त्याचे डॉक्युमेंट काढले तर त्याचे सही तपासणीसाठी पाठवलंय. ते झालं माझ्या हातात लिगली प्रूफ की मी लिगली मी स्वतः कारवाई करणार आहे.
आणि कुठला कोणी केलं साहेब? तुम्हाला कोणाला
तसं नाही, आज मी कुणाचे नाव आक्षेप नाही घेत, त्याचं समजेल ना.
आणि दप्तर कुठे आपलं बाकीचं मागचं?
मागचं?
दप्तर आपलं जे इथे आहे कपाटातलं, कुठे गेलं दप्तर बाकीचं? बरेचसे डॉक्युमेंट आपले आहे ना अवेलेबल इथले. कोणाकडे डॉक्युमेंट आहे?
मागचे रेकॉर्ड म्हणजे?
बरेचसे रेकॉर्ड इथे नाही, बरेचसे रेकॉर्ड आहे असे. ह्या 5 वर्षातले रेकॉर्ड नाही. आणि जे मागचे रेकॉर्ड ते पुढे आणले तुम्ही श्यामकांत भंगारच्या सह्या त्याच्यावर 2022-23च्या याच्यावर.
ग्रामसभेच्या
ठरावामध्ये कसं काय आलं सह्या त्यांच्या? का त्यांच्या बी सह्या डुप्लिकेट मारले?
ठरावामध्ये?
मग?
श्यामकांत भंगारी.
भाऊसाहेब, चाव्या तुमच्याकडे इथल्या, बरोबर आहे?
हो.
मग तुम्ही कसं काय म्हणता माझ्या डुप्लिकेट सह्या झाल्या? मग चावी गेली कसं काय? का डुप्लिकेट बनवल्या गेली का?
हा, इथून नाही घेतलेले.
पण बनवले का?
शिक्के बनवले तर.
हा.
बाहेरच उतारे वगैरे, आता बाहेर उतारे मिळतात.
हा.
त्याच्यावरून काहीतरी केलेलं आहे. त्याच्या झेरॉक्स काढले आम्ही, त्या तपासणीसाठी पाठवले, तर ते प्रूफ आले की मी लिगली कारवाई करेन.
मला किती दिवसाचा विषय?
सर, किती दिवसाचा विषय हा?
तरी 6 एक महिने झाले असतील.
किती?
6 महिन्यापर्यंत आपण काय केलं सर मग?
नाही, मला वेळ लागतो ना.
नाही, नाही, वेळ कसा जर तुमच्या खिशातील चावी जर कोणी चोरी केली.
कसा काय वेळ लागतो?
माझ्या खिशातून नाही चावी गेली.
सर, दप्तराची चावी तुमच्याकडे आहे, बरोबर? जर ती चावी हरवली तर तुम्ही तक्रार का नाही केली? पोलीस स्टेशनला तक्रार केली?
चावी हरवली नाही.
सर, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. जर तुमच्या दप्तरातील डुप्लिकेट सह्या केलेल्या आहे तर तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार केलेली आहे का?
नाही, माझ्या दप्तरातून नाही गेलेलं.
का नाही केली? सर, डुप्लिकेट सह्या केलेल्याचा विषय बोलतोय मी.
हो ना, duplicate सह्या करून बाहेर काम केलेलं आहे, ते इथं नाही केलेलं.
सर, तुम्हाला
मग तुम्हाला हे कसं कळलं की डुप्लिकेट सह्या केल्यात म्हणून?
मी ज्यावेळेस त्या ऑफिसला गेलो त्यावेळेस मला समजलं की
मग तिथे समजल्यानंतर तुम्ही गुन्हा दाखल का केला नाही?
त्याला मला तपासणी करावी लागते.
किती दिवस झाले सर? 6 महिन्यापर्यंत आपण तपासणी का केली नाही अजून?
करतो.
6 महिने तपासणी का केली नाही?
लवकरच करतो कारवाई.
कधी करणार?
1 महिन्यामध्ये करेल.
1 महिना? 6 महिन्यापर्यंत आपण काय केलं?
मला वेळ लागतो ना.
1 महिन्यामध्ये काय करणार?
1 महिन्यामध्ये मी लिगली कारवाई करेल, फौजदारी.
फौजदारी.